मागतोय म्हणा.
देईन ना शंभर रुपये म्हणल्यावर काय लय असं सांगन ना. मग
हम्म, शंभर रुपये मागतोय म्हणावं र, शंभर रुपये मागतोय म्हणावं र.
आता मरेवाला आलाय म्हणल्यावर त्याला काय आता वर्षाने येतोय ना.
हम्म.
कुठून आलाय तू?
पंढरपूरवरून.
पंढरपुरावरून पाय पाय?
पाय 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 पाय.
आणि गावं घेत घेत?
गाव घेत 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 आलंय.
किती गाव आहेत तुला?
अं, पाच सहा गाव आहे ते.
पाच सहा गाव आहेत काय?
हां.
मग आता कुठं उतारला?
जा जांबूतला.
जांबूतला उतारला काय?
हम्म. जांबूतवरून यायला जायचं आता पुढच्या गावाला जायचं आहे.
अन पोरं बिरं किती आहेत?
पोरं दोन आहेत.
पोरं बिरं घेऊन येतो का?
मग काय.
आणि शाळा बिळा?
नाही शिकवत कोण शिकव शिकवतं असलं कोण शिकवायचं परत?
अरे मग पोरं घरीच ठेवायची दादा.
नाही नाही, असलं कोण शिकणार परत?
हं?
असलं कोण शिकणार?
ते तिथं घरी त तास लावायचा त्यांना.
नाही नाही, असलं कोण नाही शिकत ना ते परत. तिथं घरी राहिल्यावर असलं कोण शिकवणार त्याला?
आता हेच तो शिकवलं, पुढं जर नाही परंपरा जर आता ही चालू राहिली आणि नाही एखाद्याला कामधंदा लागला असता, अरे शिकवला असतं तर.
क- आता तसलं शिकून लय पडले तसंच.
तुम्हाला आरक्षण आहे आमच्यासारखे.
आ- आरक्षण नाही आम्हाला.
हा नाही?
दाखला नाही भेटला अजून.
अरे भेटन वाला.
नाही भेटलं क- क- बघून बघून कटाळले. बारावी पंधरावी सतरावी अठरावी शिकून पडलेत घराकडे घराने.
अरे दादा पडली तरी पण भेटन दाखला, असं काय करतो?
अजून नोकरी कोणाला लागलं नाही.
लागन शिक्षण काय वाया जातं का? अरे ते वाघणीचं दूध आहे.
गे गे लय जणांचं शिक्षण वाया गेलं आहे, काय करतो त्याच्यामुळे असलो काही धंदा चालू आहे आज सध्या.
हं? तेच म्हणलं शिक्षण वाया नाही जात, ते वाघणीचं दूध आहे बाळा. हं?
वाघणीचं दूध आहे पण तू म्हणतोस बरोबर आहे, पण ते सरकार लोक लावतच नाही ना आपल्याला.
अरे शिकल्यावर लावणार बाबा, मार्क बिर्क असल्यावर थोडाफार घेत्या सारून सुरून.
काहीच नाही, मार्क बिर्क मार्क बिर्क सगळे पडलेत पण काय मिळ नाही लागत. न- सरकार काय मिळ लागू देत नाही.
नाही काय?
नाही लागू देत.
मग किती मुलगा आहे का मुलगी?
मग मुलं म मुलं आहेत दोन.
दोन मुलं आहे काय?
हम्म.
मग तो शिकवलीच नाही काहीच?
नाही शिकवलं, नाही शिकवलं त्यांना.
दादा तो जरा अवघड आहे गाड्या.
काय असलं धंदा आपण पुन्हा पुन्हा कोण करणार?
जमीन बिमीन आहे का गावाला?
जमीन बिमीन काय नाही, तसलं काय नाही.
नाही?
नाही नाही.
हातावरच पोट.
हातावरच बोट.
बरं आता हे दोन महिने संपल्यावर काय करता तुम्ही, खाता पिता?
असंच म मोलमजुरी क करून खायचं.
असं आहे काय?
मग काय.
बरं. दिवाळी ग झाल्यावर ग योग मरेवाला येतो. दिवाळी ग झाल्यावर योग मरेवाला येतो. आडाने ग मी ग बाई ग संक्रांत सांगून जातो. आडाने ग मी ग बाई ग संक्रांत सांगून जातो. योग मरेवाला येतो. दिवाळी ग झाल्यावर ग मरेवाल्या याचा थाट. दिवाळी ग झाल्यावर ग मरेवाल्या याचा थाट. डोईवर आंबा बाई यंग तुळजापूरचा घाट.
ग डोईवर अंबाबाई, ग यंग तुळजापूरचा घाट, ग मरेवाल्या याचा थाट, ग मरेवाल्या याचा थाट.
बाळ
रांकीला लागू दे, मोठ्या धंद्याला लागू दे, माई लेकरं सांभाळ कर यास दे सुखी टू काय नको मला, सुखी ठेव. असं तरी काय करतो दादा?
हे शंभर रुपये देऊन टाकायचं मामी.
असं नसतंय रे दादा येड्या. मर्याईवाला आला गखन चोळीचा मान, गखन चोळीचा मान, डोके गवर येऊ, डोक्या गवर येऊ, हिंडतो ग रानू माळ, हिंडतो ग रानू माळ, गखन चोळीचा मान.
निघालं म्हणावं मरे वाला. चांग भले चांग भले म्हणा.
हा म्हणते मला.
मावशे.
माझ्या ग अंगणात योग मरेवाला येती, माझ्या ग अंगणात ग योग मरेवाला येती, ग योग मरेवाला येती, सुपात ग मदायन ग सुप भरुईन देती, सुपात ग मदायन ग सुप भरुईन देती, ये ग मरेवाला येती. माझ्या ग अंगणात ग देव उतरला राती, माझ्या ग अंगणात ग देव उतरला राती, ग देव उतरला राती, सुपात ग मदायन ग नंद माझी वाडी ती, सुपात ग मदायन ग नंद माझी वाडी ती, ग देव उतरल राती.